नवरात्री म्हणजे देवीच्या आगमनाचा उत्सव, पण वाशिम जिल्ह्यातील एका मंडळात देवीसमोर मांडल्या गेलेल्या आहेत वेदना, एका शेतकऱ्याच्या, एका पिढीच्या आणि संपूर्ण मातीच्या. राकडीपुरा कामरगाव येथे प्रेमविलास मंडळाने यंदा पारंपरिक आरसा न करता शेतकऱ्यांच्या दुःखावर आधारित वेदनेची दुर्गापूजा साकारली आहे. येथे देवीच्या पायाशी एक शेतकरी, डोळ्यात चिंता, कर्जाचा भार आणि फसलेलं पीक. दुसऱ्या बाजूला एक तरुण शेतकरी झाडाला फाशी लावताना. हे पाहून कोणाचेही डोळे पाणावतील. या साऱ्यांमागे आहे एक प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं मरण समाजासाठी इतकं सामान्य झालंय? सरकारची नाराजी व्यक्त करताना एका शेतकऱ्याने म्हटलं, सरकार आमच्यासाठी म्हणून मरली आहे. ते म्हणतात, आमचं दुःख कोणाला दिसत नाही. कर्ज, बियाण्याची कमतरता, आयाताचा फटका, आमचं सगळं जीवन संकटात आहे. पण आम्हाला फक्त श्रद्धांजली मिळते, मदत नाही.
माझं नाव शुभम पिंगळे आहे. मी एक युवा शेतकरी आहे. हे जे आम्ही पूर्ण जो देखावा दा प्रस्तुत केला आहे हा शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी आम्ही प्रस्तुत केलेला आहे. शेतकऱ्यावर जे आलेली परिस्थिती सध्याची आहे हे सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोचावं यासाठी म्हणून आम्ही हा देखावा जो आहे हा प्रस्तुत केलेला आहे. Agriculture is a very big part. हे या पार्टचा सर्वात मोठा जो मेन हिस्सा आहे हा शेतकरी. हा शेतकरी आज आत्महत्या करू करू मरत आहे. त्या कारणामुळे आम्ही हा जो प्र देखावा जो आहे लोकां थ्रू, देवी माते थ्रू शासनापर्यंत पोहोचवण्याचा हा आम्ही प्रयत्न करत आहोत. पहिलेच्या काळीचं जे यापुढे जे होतं ई पीक योजनेचं, त्यावेळेस शेतकरीच्या बांधावर हे आपले पटवारी, त्यांचे जे नेमलेले अधिकारी आहे हे येत होते, ई त्यांच्या पिकाची पाहणी करत होते. पण आजच्या काळात तसं नाही आहे. आताच्या ज्या ई पीक योजनेमध्ये आपला शेतकऱ्याला मोबाईल घेऊन तिथे शेतामध्ये जाऊन तिथचं डिजिटलायझेशन जे आहे ते करून त्यांना पाठवावं लागतं. यामध्ये कसं आहे, खरं आणि खोटं दोन्हीही चालते. त्यामुळे आणि अर्ध्या भा अर्ध्यापेक्षा जे पन्नास पर्सेंट जे शेतकरी आहे ते आजही असाक्षर आहे. त्यामुळे त्यांना ऑनलाईन किंवा मोबाईलचं हे समजत नाही. यासाठी शासनाने ज्या वेगळ्या प्रकारच्या ज्या प्रयोगशाळा किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोय करावी आणि त्यांना त्यासाठीचं कॅपेबल बनवावं की त्यांना ई पीक पाहणी किंवा ई पीकच्या ज्या योजना आहे त्याविषयी त्यांना माहिती मिळावी. यासाठी म्हणून आम्ही हा जो शे पूर्ण जो देखावा आहे हा आम्ही शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्ही हा देखा देखावा जो आहे हा दाखवला आहे. जसं पंजाब सरकारने शेतकऱ्याला सरसकट मदत केली तसेच महाराष्ट्र शासनाने सुद्धा करावा. यापूर्वी दिल्लीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल हे शेतकऱ्यांच्या हितामध्ये होते. शेतकऱ्याला जर कोणती अडचण आली तर कलेक्टर, तहसीलदार, पटवारी हे त्यांच्या घरापर्यंत डोअर टू डोअर जात होते. पण असं महाराष्ट्रात होत नाही. महाराष्ट्रातले पन्नास पर्सेंटच्या पेक्षाही जास्त जे शेतकरी आहे हे शेतकरी असाक्षर आहे. त्यांना ऑनलाईनचे किंवा इतर गोष्टीची माहिती नाही आहे. हे माहिती पुरवण्यासाठी शासनाने एक शेतकऱ्याला वेगळी मदत करावी ही आमची सर्वांची विनंती आहे. ह्या कारणामुळे आम्ही हा जो देखावा आहे हा प्रस्तुत केलेला.
नमस्कार, माझं नाव पुरुषोत्तम लाकडे, राहणार कामरगाव आणि कामरगावमध्ये आमचं एक दुर्गा मंडळ आहे, प्रेमविलास दुर्गा मंडळ. येथे आम्ही शेतकऱ्याच्या व्यथा या देखाव्यातून दाखवलेल्या आहे. बाबा शेतकऱ्या किती त्रस्त आहे आजच्या काळात. आजच्या काळात गव्हर्नमेंटकडून कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि दुसरी दुसरीकडे भारतात शेतकरी जो माल पेरतो, जो बियाणं आणतो कृषी केंद्रातून, तो त्याचे चारपट दाम असते आणि आपला दामाला भाव असते तीस रुपये चाळीस रुपये किलो आणि तिकडून घेतो आपण तीनशे चारशे रुपये किलो ते पेरतो. हा सरासर आपल्यावर अन्याय आहे. याच्यावर शेतकऱ्याची सर्वात जास्त महाराष्ट्र शासनाने जरासा जास्त प्रमाणात लक्ष द्यावं. सोबतच शेतकऱ्याला जेव्हाही नासाडी होते, नैसर्गिक आपत्ती येते, त्याची आर्थिक मदत द्यावी. तसेच शेतकऱ्यावर होणारा हा जो असूड आहे याच्यावर जास्त प्रमाणात मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष द्यावं आणि याचकरता आम्ही हा देखावा सादर केला. सोबतच जे सोयाबीनचे भाव दर खाली घसरले जातात त्याकरता शेतकऱ्याच्या इकडे लक्ष न देता आपल्या याच्यातच मग्न असणारे मंत्री त्यांनी थोडंफार डी ओ सीवर लक्ष द्यावं. डी ओ सीचे भाव जास्त प्रमाणात वाढून निर्यात करण्यात यावी, जेणेकरून सोयाबीनचे भाव वाढते. आणि तसेच तुरीचे मोझॅम्बिकवरून जेव्हा तूर आपल्याकडं निघते तेव्हा मोझॅम्बिकवरून ते आयात करतात, ते आयात केल्यामुळे आपल्या इकडले दर घसरते, आपल्या इकडली निर्यात कमी होते आणि मालाचे दर घसरून आपली आठ हजार ते दहा हजार असणारे तुरीचे भाव सहा हजारापर्यंत येते. त्याकरता स शेतकरी हा हालोदील होऊन जाते, कारण त्याचा लागणारा खर्च हा एकरी वीस हजार रुपये खर्च लागतो, उत्पन्न निवड त्यातून एकोणीस हजार अठरा एकोणीस हजार अशा प्रमाणात होता, त्याची मजुरीसुद्धा निघत नाही. दरवर्षी तो असा घाट्यात राहतो दोन दोन हजारानं, तर मग तो आत्महत्या करणार नाही तर त्याच्या पुढं पर्याय काय उरतो? हाच आमच्या या उद्देशातून व्यथा मांडलेली आहे आम्ही आणि हा देखावा सादर केलेला आहे. तर मी म्हणतो की आपल्या शासनाकडे, मुख्यमंत्री साहेबाकडून त्यांचे डोळे चांगल्या प्रकारे उघडावे आणि शेतकऱ्यांचे ओले डोळे पुसून त्यांनी त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि प्रत्येक प्रकारे त्यांच्या मालाला जास्त प्रमाणात भर द्यावा की त्यांच्या मालाचा भाव जास्त प्रमाणात असावा, जेणेकरून त्याला त्रास झाला नाही पाहिजे.
हा केवळ एक पंडाल नाही, हा एक आक्रोश आहे. शेतकरी फक्त मतदानापुरता विषय नको, तर ती त्यांच्या वेदनेला उत्तर मिळालं पाहिजे. आपला विदर्भकडून सरकारला साथ. या पंडालातील अश्रू हीच खरी पूजा आहे आणि या पूजेचं फळ असावं, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. आपला विदर्भ लाईव्ह साठी राहुल गावंडे, वाशिम.